दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभेच्या मतदानासाठी केंद्रावर आलेल्या मतदारांचे प्रबोधन व्हावे या हेतूने स्वीप कार्यक्रमाअंतर्गत अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहेत. दरवेळेप्रमाणे पिंक, दिव्यांग यासारखे स्वतंत्र पोलिंग स्टेशनची निर्मिती करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने मतदान व्हावे यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. लोकसभा निवडणुकीत विविध संकल्पना व अभिनव उपक्रम राबवल्याने मतदानाचा टक्का वाढला होता. त्याच अनुषंगाने पिंक पोलीस पोलिंग स्टेशन, दिव्यांग polling station, youth polling station, आदर्श मतदान केंद्र या प्रकारच्या मतदान केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांसाठी निवारा शेड, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच हिरकणी कक्ष व प्रतीक्षा कक्ष उभारण्यात आले आहेत. मतदान केंद्रावर जाऊन मतदान केल्यावर सेल्फी काढण्याचीही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यायोगे मतदार इतरांना मतदान करण्यासाठी आवाहन करतील, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल अशी अपेक्षा दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप उबाळे, अनिलकुमार हेळकर, नारायण घोलप, स्वीप प्रमुख भारती कोळी यांनी व्यक्त केली आहे. नाविन्यपूर्ण मतदान केंद्रे उभारण्यात आली आहेत. धरणगुत्ती येथील मतदान केंद्र क्रमांक एकशे एकोणचाळीस येथे क्षारपड जमीन विकास अंतर्गत जमीन क्षारपड होण्याची कारणे, होणारे तोटे, उपाययोजना याविषयीची माहिती देण्यात आली आहे. दानोळी येथील मतदान केंद्र क्रमांक दहा येथे स्त्री पुरुष समानता विषयक प्रबोधन करण्यात आले आहे. कुरुंदवाड येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे एकोणीसमध्ये आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आले असून यामध्ये मेक इन इंडिया अंतर्गत लघु उद्योगाचे महत्त्व विशद करण्यात आले आहे. तसेच मतदान केंद्र दोनशे एकवीसमध्ये लेक वाचवा असे आवाहन करणारे केंद्र उभारण्यात आले आहे. आरग येथील मतदान केंद्र एकशे दहा येथे उपजीविका, यड्राव येथील एकशे साठ नंबरच्या मतदान केंद्र महिला सक्षमीकरण, हेरवाड येथील मतदान केंद्र दोनशे सत्तावन्नमध्ये अपारंपरिक ऊर्जा, दत्तवाड येथील दोनशे अठ्ठ्याण्णवमध्ये पंचायत सुशासन, संभाजीपूर येथील मतदान केंद्र एकोणऐंशीमध्ये बालस्नेही तर गणेशवाडी येथील दोनशे सदतीस जलसमृद्धी विषयक माहिती देण्यात आली आहे. शिरोळ नगरपालिका कार्यक्षेत्रातील मतदान केंद्र एकशे एकोणीसमध्ये मी आणि माझे संविधान तसेच मतदान केंद्र एकशे वीसमध्ये जागतिक हवामान बदल व मतदान केंद्र एकशे अठ्ठावीसमध्ये घनकचरा व्यवस्थापन याविषयी उद्बोधक माहिती देण्यात आली आहे. जयसिंगपूर नगरपालिका अंतर्गत मतदान केंद्र सहासष्टमध्ये मतदानाचा प्रवास तर मतदान केंद्र अठ्ठ्याण्णवमध्ये महिलांसाठी विशेष पिंक मतदान केंद्र गठीत करण्यात आले आहे. अशा पंधरा मतदान केंद्रावर थिमोटिक पोलिंग सेंटरची उभारणी करण्यात आली आहे. यासाठी स्वीप प्रमुख सौ भारती कोळी, स्वीप पथकातील शिक्षण विस्तार अधिकारी एन व्ही पाटील, जगदीश कांबळे, शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, जयसिंगपूर व कुरुंदवाडच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, मुख्याध्यापक, बी एल ओ कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.